तर शपथविधी सोहळ्यावेळी भाजपच्या किमान 10 तर शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या 5-5 कॅबिनेट मंत्र्यांना शपथ द्यावी अशी मागणी महायुतीतनं होतीये अशी माहिती आहे. महायुतीमध्ये 3 पक्षांच्या नेत्यांकडे आमदारांनी ही मागणी केली आहे. एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असा शपथविधी होणार असल्यानं 3 पक्षातील मंत्रिपदासाठी असलेल्या इच्छुकांमध्ये नाराजी आहे. दरम्यान शपथविधी सोहळ्यात अधिकाधिक मंत्र्यांचा शपथविधी व्हावा यासाठी रात्री महायुती नेत्यांमध्ये चर्चा होणार अशी माहिती होती. त्यानंतर भाजप श्रेष्ठींना विनंती करण्यात येणार आहे असंही सांगण्यात आलंय. एकीकडे आपण बघतोय महायुतीच्या नेत्यांनी पक्षश्रेष्ठींकडे मागणी केलेली आहे की 10 मंत्री आणि त्याचबरोबरीनं राष्ट्रवादी आणि सेनेचे 5-5 मंत्री अशी सगळ्यांनी एकत्रित शपथ घ्यावी. 20 मंत्र्यांची शपथ किमान आजच्या दिवशी व्हावी अशी इच्छा आणि अशी मागणी करण्यात आलेली आहे पक्षश्रेष्ठींकडे.
मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे, त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल हे मला या ठिकाणी पूर्ण मला खात्री आहे.
अरे बाबा, ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला, संध्याकाळी सांगतो मला, ते एकदमच पाहिजे ना सगळ्यांना, थोडं थांबा.
थोडी कळ काढ ना, थोडी कळ काढ.
पण देवेंद्रजी माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू ना.